असेच धपाटे जर तुम्हाला पण बनवायचे असतील ना हे कोथिंबीरीचे धपाटे, तर व्हिडिओ न स्किप न करता, म्हणजे रेसिपी स्किप न करता, कुठेही स्किप न करता बघा शेवटपर्यंत. म्हणजे ना कळतं की आपण हे ना याच्यामध्ये काय काय मिक्स केले आणि कसे बनवले. तर अजून जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल ना तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. नमस्कार, निशाज होम किचन नाशिकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर हे बघा, आता ही भरपूर सारी कोथिंबीर आहे आणि तुम्ही बरोबर ओळखले. तर मी आज मस्तपैकी हे कोथिंबीरीचे धपाटे बनवते, म्हणजे कोथिंबीरीचे पराठे, धिरडे, धिरडे तर नाही बोलता येणार, पण पराठे धपाटे जे काही तुम्ही बोलतात ते. तर हे बघा, भरपूर सारी कोथिंबीर इथं मी घेतली आहे आणि एकदम अशी गावठी कोथिंबीर आहे ही. आणि छान अशी मी इथनं ही धुवून घेतली आहे दोन ते तीन पाण्यांनी. आणि ती जवळजवळ आहेत ना दोन ते तीन तास झाले अशी धुवूनच ह्या चाळणीमध्ये मी निथरायला ठेवलेली होती. आणि बघा, या काठवटमध्ये आहेत ना ही सर्व कोथिंबीर मी याच्यामध्ये घालून घेतली आहे. आणि बाकीच्या ज्या वस्तू आहेत ना आता याच्यामध्ये लागणाऱ्या त्या आपण याच्यामध्ये मिक्स करू. आता आहेत ना ही मस्त हिरवीगार कोथिंबीर घेतली आहे आणि त्याच्यामध्ये आहेत ना आपण आता हे बघा पिठं घेणार आहे. तर हे पिठं आहेत ना आता तीन ते चार प्रकारचे तुम्ही आहेत ना हवं तर बाजरीच्या पिठामध्ये पण बनवू शकतात, पण दोन पिठं तर कंपल्सरी घ्यायचे. जर तुमच्याकडे एवढे पिठं सारे नसतील ना तर दोन पिठं तर कंपल्सरी घ्यायचं आहे. एक तर बाजरीचं पीठ घ्यायचं आहे, डाळीचं पीठ घ्यायचं आहे, नाहीतर मग आहेत ना आपले आपलं जे तांदळाचं पीठ असतं ना ते पीठ घ्यायचं आणि बाजरीचं पीठ घ्यायचं आहे. म्हणजे असं कोणतं तरी एक पीठ त्याच्यामध्ये पाहिजेच आणि गव्हाचं पीठ. म्हणजे आता मी तर ना इथं चार पीठं घेते. तर ही एक वाटी घेतलीत मी बाजरीचं पीठ आणि हे पीठ मी चाळून घेतलेले आहेत. तर हे आहे आता तांदळाचं चणा डाळीचं पीठ आहे आणि हे बघा आपलं गव्हाचं पीठ आहे. तर इथे चार प्रकारचे पीठं घेतले. तुम्ही हवं तर याच्यातनं कोणते पण दोन घेऊ शकतात, पण मला तर असं वाटतंय बाजरीचं पीठ ना तुम्ही कंपल्सरी ठेवावं, बाकीचं कोणतं पण त्याच्यामध्ये वापरा, यूज करा. आणि हे ना सर्व असं पसरून घ्यायचं आहे आपल्याला. याच्यामध्ये ना आपल्याला आता लागणारं हे जे बाकीचं साहित्य आहेत ना ते याच्यामध्ये घालून घ्यायचं. जास्त काही मी इथे यूज करणार नाही आहे. आणि इथनं आता हे भरपूर सारा असा मी इथनं हा आपला गावठी लसूण घेतला आहे आणि हा याच्यामध्ये आता टाकून घ्यायचा आहे मिक्सरच्या एका जारमध्ये. आणि इथनं शेंगदाणे आहेत ना अगदी मी थोडेसे घेतले हे बघा, ओंजळभर घेतली आहे. आणि हे आहेत ना तुम्हाला जर वापरायचे जर नसतील ना तर स्किप पण केले तरी चालतील, पण ह्या ह्या म्हणजे धपाट्यांमध्ये आहेत ना मला हे थोडेसे शेंगदाणे जर टाकलेत ना तर खूपच आवडतात. आणि आता बघा इतक्या छान अशा आहेत ना या हिरव्या मिरच्या आहेत. तर इथं आहेत ना काही काही या अशा लाल पण आहेत, ह्या थोड्या थोड्या लाल मिरच्या पण आहे, त्या पण यूज केल्यात ना तरी चालतं. पण मी आता इथे आहेत ना हिरव्या मिरच्याच यूज करणार आहे. आणि ह्या तिखट आहे, एकदम तिखट मिरच्या या झणझणीत. तर थोडेसे तिखट असलेत ना हे कोथिंबीरीचे धपाटे तर खूप छान लागतात. तर तुम्ही पण आहेत ना ह्याच प्रकारे जर बनवत असेल ना तर मला नक्की कमेंट करून सांगा. आणि अजून जर तुम्ही माझा चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब केलेलं नसेल ना तर नक्की करून घ्या आणि मला सपोर्ट करा. तर आता याच्यामध्ये आहेत ना आता ह्या भरपूर अशा हिरव्या मिरच्या मी घालून घेतल्या माझ्या तिखटाप्रमाणे, म्हणजे माझी जेवढी क्वांटिटी आहेत ना तेवढं मी याच्यामध्ये आहेत ना हे घालून घेतलं आहे. आणि याच्यामध्ये आहेत ना आता थोडेसे आपण जिरे पण घालून घेणार आहे. जिऱ्याने एकच नंबर चव लागते बरं का.
आता आहेत ना हे अंदाजेच मी इथे जिरे घेतलेत. साधारणतः आहेत ना एक फुल चमच भरून एक चमच भरून असं मी हे जिरे घेतलेले आहे. हे बघा छान असा आता कूट आपण हा करून घेतला आहे, मिरची, लसण, शेंगदाणे आणि जिरे. तर हे बघा असा थोडासा जाड बारीकच ठेवायचा आहे, जास्त आपल्याला असा बारीक वगैरे करायचा नाही आहे कूट. आणि आता जेवढं आपल्याला ह्या मिक्सरच्या जारमधनं काढता येईल तेवढं काढून घ्यायचं आणि बाकीचं थोडंसं पाणी घालून आणि हे आहेत ना धुवून याच्यामध्ये घालायचं, कारण की आपल्याला पाणीच पाहिजे याच्यामध्ये मळण्यासाठी पीठ. आणि इथे आहेत ना मी आता एक थोडंसं एक ना हे बघा एकदम थोडंसं आहेत ना हा हिंग आहे, तर तो हिंग मी इथं घालून घेणार आहे. आणि टेस्ट पण एकच नंबर लागते आणि जे पोट वगैरे दुखायचे प्रकार असतात ना ते इथं होत नाही. आता येत नाही बघा ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये ना मी थोडंसं पाणी घालून आणि असं आहेत ना हे सर्व मिक्स करून ठेवलं आहे. जेवढं ते लागलेलं असेल ना ह्या भांड्याला तेवढं सर्व निघून येईल. आणि हे आहेत ना व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता हे सर्व घालून झालं आहे आपल्याला, आता एकच वस्तू राहिली आहे. तर काय राहिलं याच्यामध्ये आपल्याला घालायचं मेन पदार्थ म्हणजे मीठ राहिलं आहे आपल्याला. मिठाशिवाय तर काही अजिबात टेस्ट नाही. आता मीठ आहेत ना आपल्या क्वांटिटीनुसार घालून घेणार आहे मी, दोन ते अडीच चमच, कारण भरपूर आहे इथं. कारण आमच्या आहोनला आहे ना स्वतःला घरी खायचं नसतं तर त्यांना मित्रांना पण घेऊन जायचं असतात, त्यांना थोड्याने भागत नाही अजिबात. मग ते सर्वांची इथं सोय आहे, सर्वांना इथं त्यांची पण जरा विचार करून त्यांच्या मित्रपरिवाराचा विचार करून पण इथं करते मी. म्हणजे ना आज मी करतानाच येत ना जास्त करते. का जास्त करते की बऱ्याच वेळेस येत ना मी करते आणि हे पूर्ण घेऊन जातात, आम्हाला अक्षरशः ना टेस्ट घ्यायला पण भेटत नाही, असं असतं. आता हे आहेत ना सर्व मी पिठा वगैरे असे मिक्स करून घेतले आणि हे जे मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घेतलेलं होतं ना ते याच्यामध्ये घालून घेतलं आणि ह्या मिक्सरच्या भांड्याचं काम आता आपलं झालं आहे. तर आता येत ना याच्यामध्ये हवं तेवढं पाणी घालून येतं आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. आणि आता तुम्हाला मी येत ना सांगते की ना ह्या अशा गोष्टी करताना येत ना मला जुन्या आठवणी येतात, म्हणजे त्या आपोआप ह्या ज्या वस्तू वगैरे बनवायला लागलं ना की आपोआप काही काही गोष्टी अशा असतात ना आपण बिलकुल पण विसरत नाही. म्हणजे आहेत ना जेव्हा म्हणजे लग्नाच्या आधीच्या गोष्टी बोलते मी, तर जेव्हा आहेत ना माझी आई वगैरे हे बनवायचीत ना तेव्हा असं जुनं वगैरे घर होतं आणि ते ना चुलीला एक जागा केलेली असायची, ती पडवी वगैरे असते ना अशी जागा केलेली असायची चुलीसाठी. तर सकाळीच ना माझी आई काय करायची, साडेआठ नऊला अशी ना सकाळी मस्त चुलं पेटवायची, त्याच्यावरती पोळ्या वगैरे आणि हे धपाटे वगैरे करायला जेव्हा बसायचीत ना त्यावेळेस आहेत ना सर्व आम्ही असं चुलीच्या साईडनी मस्त बसायचो आणि ना इतकं छान लागायचं ना ते खायला आणि खूप आवड पण होती बरं का तेव्हा, म्हणजे कधी ती बनवल आणि कधी आम्हाला भेटेल. आणि लग्न होईपर्यंत आहेत ना मला तर स्वयंपाकातला स सुद्धा माहीत नव्हता, म्हणजे मला कधी स्वयंपाक मी बनवलाच नाही, कारण आई इतकी लवकर उठायचीत ना आणि ती चुलीवरती ना बनवून सगळं रेडी असायचं. आणि संध्याकाळी पण येत ना तिचा जवळजवळ सकाळचा तिचे पोळ्या वगैरे असायच्या, भात घालायचा आणि भाजी, तर भाजी पण ती तिच्याच हाताने करायची. म्हणजे ना पहिलं कसं असायचं की करूच द्यायचं नाही कधी. तिला कोणाचं असं हातचं आवडलंच नाही, तिच्या हाताला चव पण एवढी होती ना की खूपच. अजून पण येत ना ती स्वतः स्वयंपाक करते, सगळं काही स्वतःच करते. हां, सकाळी उठणार चुलीवरती, म्हणजे किती पण सोयी झाल्यात ना पण तिला त्याच्याशी काहीच घेणं नाही. ती फक्त सकाळी उठणार, चूल पेटवणार, तिच्या मुलाला लग लगेचची लगेच आवडत्या वस्तू खाऊ घालणार. म्हणजे हे तिचं पहिल्यापासून आहे, तर आजपर्यंत तिचं असंच आहे. तर इतकं म्हणजे इतकं आवडायचं ना मला ते खायला वगैरे. आम्ही मस्तपैकी असं चुलीपुढं बसलो की सर्व आम्ही बहीण, आता सर्व तर म्हणजे माझ्या बाकीच्या बहिणींचे तर लग्न झालेले होते, माझा भाऊ आणि मी आणि एक लहान बहीण, आम्ही तिघंच असायचो. मग तिघं जण आहेत ना आम्ही आमच्या आमच्या प्लेट घेऊन बसायचो आणि मस्तपैकी ना ती अशी गरम गरम आम्हाला खाऊ घालायची, म्हणजे गरम गरम द्यायची हे आम्हाला. हे बघा छान असं पीठ मळून घेतलंय. जास्त आपल्याला आहेत ना असं म्हणजे जास्त निबर पण नाही करायचं आणि जास्त पातळ पण नाही करायचं. इथे एक वाटी घेतली, वाटीमध्ये मी पाणी घालून घेते, कारण की हे थापायला लागणार आहेत ना आपल्याला, तेव्हा ही पाण्याची आपल्याला खूप गरज पडणार आहे. अशा प्रकारचं आहेत ना आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. म्हणजे जास्त असं कोरडं नाही मळायचं, म्हणजे जास्त निबर पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. बघा हा रुमाल घेतला आहे कॉटनचा आणि तो आहेत ना असा ओला करून घेतला आहे. ओला करून घेतल्यानंतर मी आहेत ना असा चार म्हणजे असा घडी घालून घेतली चार इंची, आणि असा हाता असा आपल्याला हात बुडवायचा आहे पाण्यामध्ये आणि हा एक गोळा घ्यायचा आहे आपल्याला. तर हा गोळा असा करून घेतला का आधी काय करायचं आहे आपल्याला, हा जो रुमाल याच्यावर आथरला आहेत ना आपण याच्यावरती ना असं थोडंसं पाणी असं टॅप करायचं आहे आपल्याला पाण्याने, म्हणजे पाणी याच्यावरती असं टाकून घ्यायचं आहे. आणि पाणी टाकलं की मग आपल्याला हा गोळा घेऊन आणि याच्यावरती असं थापून घ्यायचा आहे, हातानेच पसरून घ्यायचं आहे आपल्याला. आणि जास्त आहेत ना पातळ पण नाही करायचं आहे हे, आणि जास्त असं जाड पण नाही ठेवायचं आहे. तर खूप छान असे मस्त धिरडे होतात हे, जे आपण धपाटे बोलतात त्याला. तर असं आहेत ना छान असे पातळ असे मस्तपैकी एकसारखे असे थापून घ्यायचे, म्हणजे मस्त कुरकुरीत आणि असे छान लागतात खायला. तर आता हे एवढं थापून घेतलं की परत हात आहेत ना आपण ह्या पाण्यामध्ये असा बुडून घ्यायचा आहे व्यवस्थित. आणि बुडवल्यानंतर आहेत ना इथं आपल्याला असं होल करायचं आहे, म्हणजे आहेत ना हे भाजण्यासाठी आपल्याला जे ते तेल घालायचं असतात ना याच्यामध्ये, ते छान असं याच्यामध्ये घालता येतं आपल्याला. तर हे असे तुम्हाला हवे तेवढे होल करून घेऊ शकता. आणि इथे ना मी तवा तापायला ठेवला आहे. तर तवा तापायला ठेवल्यावर काय करायचं, थोडंसं आधी तेल याच्यावरती आपल्याला घालून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित घातलं की आपल्याला येत ना हे आधी चमचने येत ना पूर्ण साईडला लावून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण आपल्या ह्या पॅनला तेल लागलं गेलं पाहिजे, म्हणजे तो चिपकणार नाही. आणि पहिल्या वेळेस लावायची गरज पडते, नंतर तर लावायची गरज पण पडत नाही याला. आणि हा असा घेतला की असा छान असा याच्यावरती असा घालून घ्यायचा आणि अल्ला देत ना हे वरच्यावरती काढून घ्यायचं. बघू शकता इतका छान असा मस्त आहेत ना. आता हे होऊ द्यायचं आहे आपल्याला थोड्या वेळाती. आणि असं व्यवस्थित भाजत असलं ना, जास्त फुल गॅस करायचा नाही. फुल गॅस जर केलं ना तर होतं काय, जे हे जे धपाटे आहेत ना ते फक्त नुसते भाजले जातात, करपले जातात, आतमध्ये आहेत ना असं क्रिस्पी होत नाही. त्याच्यामुळे ना थोडंसं लो गॅसवरतीच आपल्याला होऊन द्यायचं आहे हे.
आणि हे बघा आता आपण आहेत ना हे असं पलटणार आहे. तर बघू शकता जेव्हा हलायला लागतं ना हे त्याच वेळेस आपल्याला हे काढायचं आहे, जबरदस्ती याला काढायचं नाही. तर किती छान मस्तपैकी बघा असं झालं आहे. आणि याच्यामध्ये ना आपल्याला थोडंसं खालच्या साईडला तेल पण घालायचं आहे. तर घातलं तर घाला, नाही तर घालायची गरज नाही आहे, कारण की याला पहिल्यांदाच तेल घालायला लागतं, नंतर एवढी काही गरज पडत नाही सारखी सारखी तेलाची. पण ह्या होलमध्ये जर तेल घातलं ना हे चिपकत नाही आणि छान असं व्यवस्थित क्रिस्पी होतं, एकच नंबर. आणि खूपच छान लागतात हे खाण्यासाठी. मस्त असं मध्ये असं व्यवस्थित भाजून असं उलटून पालटून घेतलं ना की खूपच छान होतात हे. आणि आता आपण हे काढून घेऊया. एकच नंबर, खूपच छान झाले. असे बाकीचे पण आहेत ना आपल्याला ह्याच प्रकारे सर्व बनवून घ्यायचे आहेत आता.
आता आहेत ना मी हे जसे सुरुवातीला पराठे बनवून दाखवलेत ना त्याच प्रकारे हे सर्व पराठे आहेत ना मी बनवून घेत होते. आणि इतकी सुंदर त्याची टेस्ट झाली होती ना, म्हणजे जसे जसे मी बनवत होते ना तसे तसे आहेत ना हे बाकीचे आहेत ना त्याचं म्हणजे खात होते, टेस्ट करत होते. आणि पूर्ण म्हणजे जेवढे बनवलेत ना मी एक पण शिल्लक राहिला नव्हता प्लेटमध्ये. म्हणजे मी असे ग बनवत होते गरम गरम आणि बाकीचे सर्व खात होते. तर मला आहेत ना म्हणजे मी विचारत होती की कसे झाले, चांगले झाले का, कोणी सांगायला तयार नाही, पण सर्वच आहेत ना म्हणजे खात होते. मग मी समजून घेतलं की खातायत, एवढं आवडले त्यांना, आवडीने खातायत तर नक्कीच छान झाले आहेत म्हणूनच खातायत. आणि सर्व ह्याच प्रकारे आहेत ना मी छान असे पातळ पातळ मस्त असे थापून घेत होती. आणि इथनं थोडंसं थोडं तेल मी प्रत्येकाला लावूनच घेतलं होतं. आता सुरुवातीला मला वाटलं होतं की इथनं थोडंसं तेल लावायची म्हणजे लावलं तरी चालेल, गरज नाही, पण आहेत ना प्रत्येक आपल्या पराठ्याला आहेत ना तेल लावायची गरजच असते, थोडं थोडं का होईना तेल लावायची गरज असते. मी पण जास्त नाही लावलं, एकदम थोडं थोडं तेल लावलं, अगदी नाचा बराबर, म्हणजे एकदम थोडं थोडंच लावलं. आणि ना भाजायच्या वेळेस एकदम काळजी घ्यायची, म्हणजे ना एकदम जसं आपण थापून घेतलं ना त्याच याने ना छान असं भाजायला तो पॅचूला अजिबात सोडायचा आणि असं फिरून फिरून वगैरे व्यवस्थित भाजून घेतलं ना ते छान क्रिस्पी होतं. आणि हे असे सर्व आता आहेत ना बाकीच्यांचं खाऊन झालं होतं आणि ह्या सर्व मुलीत ना माझ्या गेल्या होत्या फिरायला. तर ना मग मी आता घरामध्ये एकटीच होती आणि मी सर्व ह्या प्रकारे आहेत ना सर्व असे बनवून घेतले, बरेचसे असे बनवून तयार करून घेतले होते मी. इतके छान झाले होते ना, खूपच मस्त झाले होते. आणि ना नंतर नंतर काय होतं, हा जो रुमाल असतो ना हा रुमाल काय होतो असा त्याला ते पीठ वगैरे लागलं जातात ना, खूप असा तो जाड होऊन जातो. परत काय करायचं, एखादा आहेत ना असा बाऊलमध्ये किंवा एखाद्या वाटीमध्ये वगैरे कशात तरी पाणी घ्यायचं आणि ते पाणी घेऊन येत ना परत तो व्यवस्थित असा हिसळून घ्यायचा. हिसळून घेतल्यानंतर परत व्यवस्थित पिळून घ्यायचा आणि मग परत हा यूज करायला घ्यायचा. म्हणजे ना हे पराठे वगैरे जेव्हा आपण तव्यावर टाकायला घेतो ना त्यावेळेस अजिबात पण लडकत नाही ते, म्हणजे चिटकत नाही, काहीच नाही. आणि एकदम जसे पहिल्यांदा आपण याच्यावर बनवायला घेतो ना त्याच प्रकारे ते पडतात.